नमस्कार. Vasai Virar शहर महानगरपालिका क्रीडा विभाग आयोजित जिल्हास्तरीय आंतरशालेय क्रीडा स्पर्धा म्हणजेच सुब्रोतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धेचे आयोजन Vasai Virar शहर महानगरपालिकेने केलेले आहे. त्यासाठी आज आम्ही Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या हद्दीत विरार येथे म्हाडा ग्राउंड येथे फर्स्ट टाइम ही स्पर्धा भरवलेली आहे. ह्याबद्दल स्पर्धेचे आयोजक आणि आलेले सर्व शाळेतील टीचर हे आज आपल्यासोबत आहेत. आपण यांच्याशी बोलूया या क्रीडा स्पर्धेविषयी. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, ह्या वर्षी इथे ह्या स्पर्धेविषयी तुम्ही काय सांगाल?
Vasai Virar शहर महानगरपालिका आयोजित जिल्हास्तरीय सुब्रोतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धा हे महापालिकेने आयोजन केलेलं आहे. ह्या स्पर्धेकरिता आपल्याला महापालिकेला क्रीडा स्पर्धांसाठी जिल्ह्याचा दर्जा दिलेला आहे आणि या स्पर्धेमध्ये यावर्षी आपल्याकडे एकूण 72 संघ आहेत. त्यामध्ये दोन वयोगटात आहेत, एक 15 वर्षाखालील मुले आणि 17 वर्षाखालील मुले आणि मुली हे असे संघ वसई तालुक्यातनं सहभागी आहेत. यामध्ये कॉन्व्हेंट शाळा, परत आपल्या मराठी मीडियमच्या शाळा, अशा सर्व शाळांचा सहभाग आहे वसई तालुक्यातनं. आतापर्यंत गेल्या वर्षी होते जवळजवळ एक 85च्या आसपास असे संघ उपस्थित होते. यावर्षी टोटल एकूण 72 संघ आहेत.
म्हणजे संघ थोडे कमी झालेले आहेत.
हा, थोडंसं एक्झाम असेल काही त्या दृष्टिकोनातून कमी आहे.
दरवर्षी स्टेशनच्या बाजूला एक जे विवाह कॉलेजच्या बाजूला जे ग्राउंड आहे तिथे होत होतं असं दिसते. ह्या वर्षी
आता गेली जेव्हा आपल्याकडे म्हणजे एक 2012 पासून तेव्हा जिल्ह्याचा दर्जा आपल्याला 11ला मिळाला पालिकेला क्रीडा स्पर्धांसाठी आणि त्याच्यानंतर जी आपली जी स्पर्धा आहे ती विवा कॉलेजचं जे मागचं मैदान आहे तेथे ती होत होती, त्याचं आयोजन तिकडे होत होतं.
सर, तुम्ही कोणत्या शाळेतून?
मी सेंट ऑगस्टिन हायस्कूलमधून आलेलो आहे. आज आमची अंडर 15ची टुर्नामेंट आहे. काल अंडर 17ची आमची टुर्नामेंट होती.
तुम्ही कोणत्या शाळेतून आणि किती विद्यार्थी तुमचे आलेले आहेत?
मी यश विद्यानिकेतन शाळेतून आलेलो आहे. माझे टोटल 4 संघ आहेत, अंडर 15, अंडर 17, बॉईज, गर्ल्स असे 4 संघ आहेत आमचे. आम्ही दरवर्षी या टुर्नामेंटमध्ये सहभागी होतो, सुब्रोतो मुखर्जी कप या टुर्नामेंट.
सर तुम्ही?
मी जितेंद्र पाटील. मी सेंट झेवियर शाळेमध्ये क्रीडा शिक्षक म्हणून आहे. मी सुद्धा माझे 3 संघ आहेत, 15 वर्षाखालील मुले, 17 वर्षाखालील मुले आणि मुली.
सेंट पीटर स्कूल ईस्टमध्ये नाव आहे.
तुमचे किती विद्यार्थी आलेले आहेत?
अंडर 15 आणि अंडर 17 आहे.
माझी Carmelite Convent English High School Sandor इकडून आलेली आहे आणि माझं अंडर 17 आणि अंडर 15 हे दोन्ही संघ या ठिकाणी आलेले आहे.
म्हाडाच्या ग्राउंडवरती ज्या मुलांनी ह्या मॅचमध्ये सहभाग घेतलेला त्यांच्याशी बोलण्यासाठी आलेलो आहोत. तुमच्या हा तुम्ही काय, तुमचं नाव, कोणती शाळा?
मेरा नाम निकेश है, मैं टीबी कॉलेज में पढ़ता हूँ, क्लास 12th। हम यहाँ खेलने आए। पहले वसई से हमें पास पड़ता था, लेकिन जब से विरार में मैचेस होने लगे हमें मतलब फेयर रिक्शा से आना पड़ता है यहाँ पे। और ग्राउंड काफ़ी अच्छा है, लेकिन वहाँ पे जो सीमेंट का पिच है वहाँ फिसलने का, लगने का डर है। और यहाँ पे वॉशरूम भी अच्छा क्लीन नहीं करते, बहुत बास मारता है, बैठने का वो भी नहीं है यहाँ पे, फैसिलिटीज़ नहीं है।
और कौन आपसे, कौन और कौन आप बात करेंगे? कोई आप बोलेंगे? आप बोलो, आपका नाम?
माझं नाव लेनॉक्स आहे आणि आता मी 11वीत TBला ॲडमिशन घेतलं आहे. आम्ही इथून खूप लांबून आले आहेत, वसईतून रिक्षा करून रॅपिडो. इथे ग्राउंड बरंच आहे, पण ते मध्ये जे क्रिकेटचं पिच आहे त्याच्यावरून स्लिप व्हायचे चान्सेस खूप आहेत आणि वॉशरूम क्लीन नाही ठेवले इथे. आणि ते पहिला ते दुसऱ्या विवा कॉलेजच्या ग्राउंडवर व्हायचा, ते ग्राउंड कम्पॅरेटिव्हली बरं आहे, पण त्याहून वॉशरूम आणि सगळं क्लीन ठेवलं ते अजून बरं वाटलं.
तर ह्या ठिकाणी मुलांचं असं म्हणणं आहे की आम्ही फुटबॉलच्या मॅचसाठी विरारला आलेलो आहोत, परंतु ज्या जुन्या मॅचेस व्हायच्या त्या विरारच्या स्टेशनच्या नजदीक एक ग्राउंड होतं, तिकडे व्हायच्या, त्यामुळे आम्हाला येण्या जाण्याचा खर्च आणि त्या ठिकाणी आजूबाजूची दुसरी सुखसोयी देखील आम्हाला मिळत होती. परंतु या ठिकाणी आल्यानंतर वॉशरूम हे मुवेबल असल्यामुळे त्या ठिकाणी 2 एक किंवा 3 वॉशरूम आहेत आणि ते देखील साफसफाई नाहीत. तसंच ह्या पिचच्या मधोमध एक क्रिकेट खेळण्यासाठी RCC pitch केलेला आहे, त्यावरती आम्ही जेव्हा धावत जातो तेव्हा आमचा पाय हा स्लिप होऊन आम्ही पडण्याचे भरपूर चान्सेस असल्यामुळे आम्हाला थोडं सांभाळून घ्यावं लागते. तर प्रशासनाने जुनं ग्राउंड बदली करून नवीन ग्राउंड येण्यासाठी कमीत कमी मुलांची सुखसोयीचा विचार करायला पाहिजे होता, असं ह्या सर्व मुलांचं म्हणणं आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.